सणासुदीचे दिवस आहेत, रक्षाबंधन खूप जवळ आलेलं आहे आणि आपण सर्व भारतीय हे उत्सवप्रिय आहेत. एका पाठोपाठ एक अनेक उत्सव येत असतात आणि मग उडते खरेदीची झुंबड. पण चोखंदळ ग्राहकांसाठी गरज असते व्हरायटी, क्वालिटी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिस्काउंट.
बरोबर.
आम्हा सर्व भारतीयांचा आवडता विषय म्हणजे, तरुणाईचा सर्वात आवडता विषय म्हणजे डिस्काउंट होय. आज आपण आलेलो आहोत जळगाव शहरातील रेल्वे स्टेशनच्या जवळ असलेल्या व वा वाचनालयामध्ये आणि इथं तरुणाईची अत्यंत मोठी क्रेज म्हणजे कार्डिन सेल लागलेला आहे. कार्डिनच्या क्वालिटीबद्दल, क्वांटिटीबद्दल तर कुठलाच वाद नाही. तरुणाईमध्ये खूपच क्रेज आहे कार्डिनबद्दल. पण अनेकांच्या मनात प्रश्न असा उपस्थित होतो की कार्डिन आहे तर कधी महाग असेल तर आम्ही ते खरेदी करू शकू किंवा नाही. आपल्या तरुणाईच्या मनात मोठा प्रश्न असतो की डिस्काउंट काय असेल, स्कीम काय असेल, नवीन काय घेऊन आलेले आहेत कार्डिन सेलमध्ये. आपल्यासोबत आहेत महादेवजी पवार. पवार साहेब, पहिले तर आपलं स्वागत आहे आणि जाणून घेणार आहोत की कुठल्या स्कीम आणि डिस्काउंट आपण आणलेले आहे यावेळी.
आम्ही खूप दिवसाच्या अ, प्रतीक्षेनंतर जळगावमध्ये दाखल झालेलो आहे कार्डिन कंपनीचा डायरेक्ट फॅक्टरी आउटलेट सेल घेऊन. तर त्यामध्ये आम्ही आता शंभर टक्के खादी शर्ट फक्त चारशे नव्याण्णवमध्ये विकत आहे आणि ऑफिशियल शर्ट जे काही ऑफिससाठी तरुणाईला, मध्यमवर्गीय म्हणजे लोकांना चालते, ते फक्त आहेत बाराशे रुपयामध्ये. ऑफिशियल ट्राउझर आहेत, फक्त तीन पीस घेतले तर सोळाशे रुपयामध्ये. टी शर्ट आहेत, तीन पीस सोळाशे रुपयामध्ये. आणि ग्राहकांना इथं हजारो व्हरायटी पाहायला मिळतात, त्यामध्ये काही वाद नाही.
हजारो व्हरायटी असतील म्हणजे एक नव्हे हजारो अशी व्हरायटी आहे. जब भी आओगे कुछ नया ही पाओगे, जब भी आओगे कुछ अच्छा ही पाओगे, अशा ब्रीदवाक्यानुसार कार्डिन सेल सुरू आहे. अ, विधानसभेची निवडणूक सुद्धा जवळ आलेली आहे आणि भारतवासियांमध्ये, तरुणाईमध्ये मोदी साहेबांची, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या संदर्भात खूप मोठी क्रेज असते. मोदी जॅकेट सुद्धा आपण आणलेले आहेत आणि त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी, भरपूर रंग आहेत. पण पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित होतोय की सर्वसामान्यांना परवडेल असं, युवा नेते, अनेकांच्या मनात इच्छा असते कोणी नगरसेवक, कोणी आमदार व्हायचं आहे, कोणाला मंत्री व्हायचं आहे, तर अ, मोदी जॅकेट आपण काही त्याच्यामध्ये काही सूट आणलेली आहे का?
आम्ही त्याच्यावर एम आर पीवर डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट ऑफ आणलेला आहे. त्याच अ, सोबत अ, जो आपला कुर्ता आहे, कुर्ता पैजामा शंभर टक्के कॉटन, त्यामध्ये पण हजारो व्हरायटीज आहेत. आणि नवनवीन लग्न सराईच्या निमित्त पण आता दिवाळीनंतर लग्न सराई चालू होणार बा, त्यासाठी आम्ही पण त्याच्यावर पण एम आर पीवर पन्नास टक्के ऑन चालू केलेला आहे सेल.
हा सेल अ, केव्हापर्यंत चालेल, म्हणजे टायमिंग्स काय आहेत आणि किती दिवस आपण इथं आहात?
आम्ही हा सेल पंधरा ऑगस्ट अ, पासून चालू केलेला आहे. तर आम्ही इथं दिवाळीपर्यंत आमचं राहण्यास शंभर टक्के तर जळगावकरांचा एवढा आम्हाला आग्रह आग्रह आहे की इथं राहा दिवाळीपर्यंत.
अजून तर सुरुवात आहे, पण अ, कशा पद्धतीने ग्राहकांचा तुम्हाला प्रतिसाद लाभतोय?
आम्हाला एकदम खूपच छान प्रतिसाद मिळत आहे, कारण दोनच दिवस झाले इथं सेल चालू करून. तसं तर आम्हाला वीस वर्षाचा इथं अनुभव आहे जळगाव जळगावकरांचा. आमचं कार्डिन जो इथं ब्रँड आहे तो एकदम नावाजलेला आहे. तसं पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नावाजलेला ब्रँड आहे कार्डिनचा, त्यामध्ये काही संशयच नाही.
फक्त दोन दिवस झालेले आहेत, पण ग्राहकांचा उद्दंड असा प्रतिसाद हा कार्डिन सेलला लाभत आहे. फक्त दोन दिवस जरी झालेले असले तरी आमच्यासोबत अ, सेठ जी आहेत. अ, कैमरामैन थोड़ा पैन करेंगे. अ, सेठ जी हमारे साथ में. हम देख रहे हैं कि पिछले बीस वर्षों से जलगांव वासियों से एक तरह का प्यारा सा रिश्ता जुड़ गया है. ये रिश्ता एक सेठ और ग्राहक का नहीं, ये रिश्ता है एक विश्वास का, एक बुनियाद का, वैरायटी का और क्वालिटी का.
क्वालिटी का।
अ, सेठ जी, क्या कहना चाहेंगे आप? पिछले बीस वर्षों से जलगांव आ रहे हैं, लेकिन फिर भी जलगांव वालों का प्यार हर साल लगातार बढ़ता ही जा रहा है.
बढ़ता ही जा रहा है सर, और काफ़ी लोगों का प्रेम बढ़ रहा है और क्वालिटी भी काफ़ी है. बार हम लोग पूरा फ्रेश स्टॉक लेके आए हैं और अ, रक्षाबंधन, गणपति, दसरा, दिवाली के लिए हम लोग शुरू कर रहा है आज से और काफ़ी कस्टमर के लिए फ्रेश स्टॉक लाए हैं.
आपके बारे में कहा जाता है कि जब भी आओगे कुछ नया ही पाओगे. इस तरह से हमेशा कुछ ना कुछ वैरायटी और अलग क्वालिटी देने का आपने प्रयास किया है. इस बार भी वो कौन सी चीज़ें होगी जो आकर्षण का केंद्र बिंदु होगी, या वो कौन सी चीज़ें हैं जो देखने के लिए हम हमारे ग्राहकों को यहाँ पर बुलाएंगे, आमंत्रित करेंगे?
एक तो ऑफिस वेयर शर्ट है, कुर्तास है, ट्रेडिशनल कुर्तास वगैरह हैं, office wear shirt, jeans, T shirt, काफ़ी रेंज है, हज़ारों वेराइटी में, लाखों वेराइटी में.
क्या बात है! जैसा कि सेठ जी ने अभी आप, आपको बताया है कि सिर्फ एक नहीं, सैकड़ों नहीं, हजारों नहीं, लाखों वैरायटी यहाँ पर उपस्थित है, आपके लिए उपलब्ध है. आप आ सकते हैं जलगांव शहर के व वा वाचनालय में. यहाँ पर आकर कार्डिन का एक शानदार, जोरदार, जबरदस्त सेल लगा हुआ है, जहां पर है डिस्काउंट की भरमार, ऑफर ही ऑफर. और अब त्योहार ही त्योहार है, रक्षाबंधन से लेकर दसरा दिवाली तक त्योहारों का सीजन है और साथ ही में विधानसभा भी होंगी, तो एक बहुत बड़ा अवसर है. और इतना ही जो ऑफिशियल लोग हैं, ऑफिस में जाने वाले लोग हैं, जिनके लिए सीजन की कोई कैद नहीं होती है, उनके लिए तो बरस के बारह महीने सीजन होता है. अच्छे कपड़े पहने, स्टैंडर्ड कपड़े पहने, अच्छे स्टैंडर्ड कपड़े पहनकर हैंडसम दिखे, ये इच्छा, ये आकांक्षा, तमन्ना हर किसी की होती है. तो हम अ, दर्शकों को, प्रेक्षकों को, सभी को आवाहन करते हैं, अपील करते हैं कि जलगांव शहर के व वा वाचनालय में आइए आप. अ, कहते हैं सकाळी दहा ते रात्री दहा, इस तरह से ज़्यादा से ज़्यादा समय आपकी सेवा में हम उपलब्ध है. आप आ सकते हैं और खरीदी करें ना करें, कम से कम एक बार आ तो सकते हैं, देख तो सकते हैं और अगर कोई चीज़ पसंद आए तो उसे खरीद भी सकते हैं. Welcome to Cardin Sale.